मंडळी नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हिट अँड रन नावाचा नवीन कायदा आला आणि याला विरोध म्हणून जे ट्रक ड्रायव्हर होते ते कुठेतरी संपावर गेलेत आणि ते संपावर गेल्याच्या कारणाने जर आपण पाहू शकतो की पेट्रोल आणि डिझेलमध्ये मोठ्या प्रकारे नागरिकांना या ठिकाणी त्रास सहन करावा लागतोय. सध्या मी आलो आहे ambernath येथील फॉरेस्ट नाका येथील hindustanpetroleum या पेट्रोल पंपावरती आणि जर माझ्या मागच्या बाजूला आपण पाहिलं तर गेल्या अनेक तासांपासून मोठमोठी लाईन आपल्याला पाहायला मिळते. खरं तर सकाळपासून जे नागरिक आहेत ते त्रस्त आहेत आणि कुठेतरी पेट्रोलच्या शोधामध्ये ते वनवन फिरताना पाहायला मिळतात. आपल्यासोबत काही सिनियर सिटीजन आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काका, कुठून आलात तुम्ही आणि किती वेळापासून तुम्हाला काय त्रास सहन करावा?
मी जवळजवळ 1 तासापासून आलो, परंतु तिथून सुद्धा मी त्या पंपावर गेलो, कात्रपच्या पंपावर गेलो, तिथून मध्ये गेलो, जातीच्या पंपावर गेलो, शेवटी नाका सांगितलं, फॉरेस्ट नाका. या ठिकाणी मला त्यांनी उभं राहायला लावलं, परंतु इथे लाईनिंगची व्यवस्था व्यवस्थित नसल्यामुळे सिक्युरिटी नाही आहे आणि पहिले पैसे पेड करा, त्याच्यामुळे सिनियर माणसांना किंवा इतर लोकांना, महिलांना इथे उभं राहायला व्यवस्थित जागा नाही आणि या संदर्भामध्ये शासनाने लवकर लक्ष घालणं गरजेचं आहे, कारण यामुळे ज्या मेन पॉईंटवर गोष्ट शिकित झालेलं आहे. काल आता त्या ठिकाणी एवढे गुरांचे नकली तूप पकडलं, त्यांना 10 वर्षाची शिक्षा लावा ना. अहो ड्रायव्हरांना शिक्षा लावता तुम्ही, उद्या मी पण सिनियर सिटीजन असलो, मी गाडी चालवू शकतो ना, माझ्याजवळ ड्रायव्हिंग लायसन आहे, मग माझ्यातून जर ॲक्सिडेंट झाला तर मला 10 वर्ष जेलमध्ये ठेवणार का? बरोबर आहे की नाही? मला सामान्य जनतेचा प्रश्न विचारात घ्यायचा आहे, कारण मी पण सिनियर सिटीजन, मी गव्हर्नमेंट सर्वंट होतो, परंतु आज मी गाडी चालवतो माझ्या फॅमिलीसाठी मी चालवणार. एखादा जण स्पीड ब्रेकरवरून पडून जातो, मग त्याच्या जीवाला जर धक्का लागला तर तुम्ही मला 10 वर्ष शिक्षा देणार का? 7 लाख रुपये दंड, हा काय लोकशाहीचा न्याय आहे? अहो हे तर बेबंदशाही झाली ना. मग याच्यावर कोणी विचार नको करायला का? मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो, एकनाथराव शिंदेंना तुम्हाला निवडून यायचं असेल तर सामान्यांचे प्रश्न सोडवा. हे सामान्यांचे प्रश्न जर नाही सोडवले तर तुमची सीट रिझर्व्ह होऊ शकत नाही, लक्षात ठेवा. आज rahulgandhi उडी का मारतोय याचाही विचार करा. तुम्ही जनतेचे प्रश्न सोडवा.
निश्चितच हे सर्वसामान्य लोकांच्या वेदना आहेत.
मग
खरं तर एखादा कायदा येतो त्याचा सर्वसामान्य नागरिकांना मोठा फटका पाहायला मिळतो आणि तसंच चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरं तर हे फॉरेस्ट नाकामधील अतिशय प्रसिद्ध असं पेट्रोल पंप आहे, परंतु नागरिकांना इथे मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. बदलापूर असेल, उल्हासनगर असेल, यासारख्या शहरातून लोक या ठिकाणी पेट्रोल भरायला येत आहेत आणि भली मोठी रांग या ठिकाणी पाहायला मिळते. कुठल्याही प्रकारचं नियोजन नसल्याने नागरिकांमध्ये वाद निर्माण होत आहेत आणि याला जबाबदार कोण असा प्रश्न येथील स्थानिक नागरिक असेल किंवा जे चालक असतील ते या ठिकाणी विचारताना पाहायला मिळत आहेत.
ते निर्माण करताय.
खरं तर हा दुसरा दिवस आणि सलग दुसऱ्या दिवशी पेट्रोलचा तुटवडा भासल्याने नागरिक रस्त्यावर आलेत आणि अतिशय नागरिकांचे हाल होत आहेत. खरं तर हे दृश्य आपण पाहू शकतो, भली मोठी रांग या ठिकाणी पाहायला मिळते. 1.5 ते 2 तास लोक या ठिकाणी उभं राहून पेट्रोलसाठी वन वन संघर्ष करताना पाहायला मिळते. प्रशासनाने याची दखल घेणं गरजेचं आहे आणि येणाऱ्या काळात जो हिट अँड रन कायदा असेल त्यावर योग्य तोडगा काढून नागरिकांना याचा फटका बसणार नाही याची पूर्ण काळजी घेणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसह मी अनिकेत, Thalak Varta, Ambernath.
Thank you.